मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानच्या वतीने प्रभाग क्रमांक 10 मध्ये भव्य दिव्य स्वरूपात मिरवणुकीचे आयोजन. अशोकनगर येथील महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानच्या वतीने अशोकनगर येथील नागरे चौकामध्ये भव्य नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी मंडळाच्या वतीने सप्तशृंगी देवी मातेचा देखावा आणि मंदिर साकार करण्यात आले आहे. घटस्थापनेच्या दिवशी महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानचे विक्रम अण्णा नागरे, योगेश भाऊ शेवरे यांच्या पुढाकाराने भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, महानगर प्रमुख बंटी तिदमे, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, धीरज भाऊ शेळके, स्वप्नील पाटील, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ आरती विक्रम नागरे, सार्थक विक्रम नागरे, सामाजिक कार्यकर्ते अरुण घुगे, रवींद्र देवरे उपस्थित होते. या मिरवणुकीचे विशेष आकर्षण म्हणजे नाशिक जिल्ह्यातील सुप्रसिद्ध डीजे वाद्य होते. तर नागरिकांना दर्शन घेण्यासाठी रथामध्ये सप्तशृंगी देवी मातेची भव्य दिव्य मूर्ती आणण्यात आली होती. सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये देवीचे आशीर्वाद घेऊन या मिरवणुकीस प्रारंभ झाला. ही मिरवणूक सातपूर कॉलनी, मौले हॉल, सावरकर नगर, अशोकनगर मार्गे नागरे चौकात संपन्न झाली. तरुणाईचा जल्लोष, डीजे, डान्सिंग लाइटिंग आणि महाबली शिवशाही मित्र मंडळाच्या घोषणा यामुळे संपूर्ण परिसर दुमदुमून निघाला होता. या मिरवणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 10 मधील असंख्य महिला सहभागी झाल्या होत्या. महिलांना फेटे बांधून त्यांचे स्वागत करण्यात आले होते. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. तर 9 दिवस या मंडळाच्या वतीने महिलांना विविध पैठणी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहेत. तर महिलांसाठी खेळ पैठणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. विक्रम अण्णा नागरे यांचा नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम हा नाशिक जिल्ह्यामध्ये सुपरिचित असा कार्यक्रम आहे. तरुणांचा मोठा फौजफाटा आणि शिस्तबद्ध मिरवणूक हे विक्रम अण्णा नागरे यांचे कार्य कौतुकास्पद असल्याच्या भावना मिरवणुकीत व्यक्त होत होत्या. या मिरवणुकीमध्ये सार्थक विक्रम नागरे, रवी पालवे, आशिष सुराशे, योगेश दैतकार, प्रवीण सांगळे, कृपा सिंग यांच्यासह विक्रम अण्णा नागरे आणि माजी नगरसेवक योगेश भाऊ शेवरे यांचा मोठा मित्र परिवार या मिरवणुकीमध्ये सहभागी झाला होता.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.